आज या ठिकाणी मोहोळ अर्बन बँक शाखा टेंभूर्णी या शाखेच्या ग्राहक मेळाव्यासाठी उपस्थित असणारे या बँकेचे संस्थापक चेअरमन आदरणीय आणि आमचे मार्गदर्शक नंदकुमार नाना फटे, या बँकेचे माजी चेअरमन आमचे ज्येष्ठ बंधू प्रकाश आप्पा पाटील, या बँकेचे नूतन चेअरमन डॉक्टर सागर फटे आणि स्टेजवरील सर्व उपस्थित मान्यवर, आणि वेळेअभावी सर्वांचंच नाव घेत नाही, आणि माझ्यासमोर बसलेले आणि मोहोळ अर्बन बँकेवरती प्रेम करणारे सर्व मतदार बंधूंनो, बंधूंनो, मोहोळ अर्बन बँक ही एक बँक नाही, मी म्हणेल ही एक विचारधारा. ही विचारधारा भाई विश्वासराव फटे यांच्यापासून चालत आलेली आहे. भाई विश्वासराव फटे यांच्यानंतर ही विचारधारा नंदकुमार नाना फटे यांनी सार्थपणे पेलली, वाढवली आणि सर्व मुलांमध्ये आणि सर्व मंडळामध्ये रुजवली सुद्धा. आणि त्यानंतर आता ही विचारधारा पुढे घेऊन जाण्याचं काम या बँकेचे नूतन चेअरमन माननीय डॉक्टर सागरदादा फटे हे करत आहेत. आपण ज्यावेळेस मोहोळ अर्बन बँकेत जातो त्यावेळेस फक्त आपण पैशाची देवाणघेवाण करत नाही, तर त्या ठिकाणी विचारांची देवाणघेवाण करतो. बँकेत गेल्यानंतर बँकचा स्टाफ, बँकेचा स्टाफ जो आपल्याबरोबर वागतो, आपल्याबरोबर वर्तन करतो, त्यावरून कळ-, कळतंय की ह्या बँकेच्या स्टाफमध्ये जर एवढी चांगली विचारांची एक उमग भरलेली आहे तर ही आली कुठून? ज्यावेळेस आपण जे म्हणतो शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्या पद्धतीने जर त्या बँकेचे चेअरमन, बँकेचे संस्थापकच विचारवंत असतील तर त्या बँकेचे पूर्ण ज्या फांद्या असतील, जे फळं असतील ते आपल्याला विचाराचे, विचाराचे स्मारकच दिसणार आहेत. त्यामुळं बंधूंनो, कोणताही व्यवसाय करत असताना, बँक ही व्यवसायच आहे, कोणताही व्यवसाय करत असताना आणि त्या व्यवसायाची गुणवत्ता तपासत असताना कोणता व्यवसाय कसा आहे हे बँकेचा, बँक असेल किंवा इतर व्यवसाय असेल, त्या व्यवसायाच्या बांधकामावरून तो व्यवसाय कसा आहे कळत नाही. कारण बघतो आपण कितीतरी व्यवसाय असे आहेत की त्या व्यवसायामध्ये कोट्यवधी रुपये खर्च करून मोठमोठ्या बिल्डिंग बांधलेल्या असतात, आणि तो व्यवसाय चालत नसतोय, जो माणूस गिरायकाची वाट बघत बसला असतोय. असं का होतं? तर त्या माणसाची, त्या मालकाची मानसिकता बरोबर नसते. त्या मालकाची मानसिकता असते की येणाऱ्या प्रत्येकाला मी कापणार आहे आणि त्याच्याकडून जास्तीत जास्त पैसे वसूल करणार आहे. मग ही मानसिकता आजकाल मार्केटमध्ये चालत नाही. तर तुम्ही व्यवसाय किती मोठा बांधलाय ह्याच्यावरून त्याची गुणवत्ता ठरत नाही, तर तो व्यवसाय चालवणारा तो संस्थापक आणि त्याची मानसिकता याच्यावरून त्या व्यवसायाची गुणवत्ता ठरते. तर फाटे नानांचे विचार विचार आणि विचारवंत फाटे नाना असल्यामुळं ह्या सर्व बँकेला त्यांच्या विचारांची प्रेरणा मिळते. त्यामुळे बँकेचे कर्मचारी असतील, खातेदार असतील, सभासद असतील, हे सर्वजण नानांच्या विचाराने प्रेरित होऊन काम करतायत. माझ्यासारखे हजारो तरुण या समाजामध्ये नानांचे विचार घेऊन पुढे समाजामध्ये यशस्वीपणे काम करत आहेत. यासाठी सर्वप्रथम मी तर असे म्हणेल की सर्वांच्या वतीनं, आपल्यासारख्या सर्व तरुण तरुण मुलांच्या, तरुण, अ, अ, मित्रांच्या वतीनं मी सर्वांच्या वतीनं नानांचं आधी अभिनंदन करतो की नाना, तुमच्यामुळं आम्ही आज समाजामध्ये खंबीरपणे उभा आहे. आणि ही सर्व वाटचाल पुढं त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव सागर फाटे यांनी पुढे चालवलेली आहे. त्यांनी पण नानांच्या पावलावर पाऊल ठेवून वेगवेगळे उपक्रम बँकेमध्ये राबवायला चालू केलेला आहे. कारण नवीन चेअरमन म्हटलं की सर्वांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, तर त्यांनी त्या हिशोबाने नवीन चेअरमन असल्यामुळं त्यांनी नवीन नवीन टेक्नॉलॉजी बँकेमध्ये वापरायला चालू केलेलं आहे. मगाशी शिंदे साहेबांनी सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम आपल्या बँकेमध्ये आहेत, ऑनलाईन असतील, ऑफलाईन असतील, सर्व प्रकारच्या स्कीमा ज्या तुम्हाला नॅशनल बँकेत मिळतील त्या सर्व स्कीमा आपल्या बँकेमध्ये, त्या सर्व सुविधा आपल्या बँकेमध्ये आहेत. आणि नॅशनल बँकेत जाऊन तासन तास वाट बघण्यापेक्षा इथं आपल्याला बँकेत गेल्यावर जसं वाटतं की सासरवाडला गेलो काय, एवढं आदरातिथ्य होतं, इथं बसा तिथं बसा, चहा आणू का, कॉफी आणू का, अरे थांबा जरा, श्वास तरी घेऊ द्या, अशी कंडिशन आपल्या बँकेमध्ये आहे. सर्व स्टाफ आपली आपली एकदम चांगल्या पद्धतीने विचारपूस करत आहे, आपल्याला हवं नको ते बघत आहे. मग असं असताना सर्व जर आपला व्यवस्थित सेवा होत असतील, मिळत असतील, तर दुसऱ्या बँकेत जायची गरज काय? आणि राहिला विषय, काही लोकांचं म्हणणं आहे की बँकेचे नियम खूप कडक आहेत. मला ह्या विषयावर दोन मिनिटं बोलायचं आहे. मित्रांनो, नियम खूप कडक आहेत, ते कशासाठी कडक आहेत? आई आपल्याच मुलाला म्हणते ना, सावलीत खप, ती खप म्हणते, ह्याचा अर्थ काय? तिला त्या मुलावरती प्रेम आहे म्हणून ती खप म्हणते. बाहेरचा एखादा शेजारी म्हणत नाही सावलीत जाऊन बस खेळ, आईच म्हणू शकते. तसं आपली बँक हे आपल्यावर तेवढं प्रेम करते मुलासारखं. याचं तुम्हाला उदाहरण सांगतो. समजा जर आपल्या बँकेने नियम जर लूज केले आणि येईल त्याला कर्ज वाटत जर बसली बँक, तर आपल्या बँकेवर विश्वास ठेवून ज्या खातेदारांनी ठेवी ठेवलेल्या आहेत, ज्या खातेदारांनी काबाड कष्ट करून शेतातून जे चार पैसे मिळतात त्यातून आपल्या पोरांचं शिक्षण भागवून जे राहिलेले पैसे बँकेत आणून ठेवलेले आहेत, त्या बँकेत बँकेत पैसे ठेवताना त्यांनी फक्त बँकेकडे बघितलं नाही, त्या बँकेचे चेअरमन कोण आहेत, ते संस्थापक कोण आहेत, ते आहेत का त्या, त्या, अ, त्या हिशोबाचे जे आपले पैसे माघारी देतील. मग अशा विश्वासाने आपल्या बँकेत जर पैसे ठेवले असतील तर त्या पैशाचा मोबदला व्यवस्थित त्यांना देण्यासाठी आपण जो इतर बँक इतर जो खातेदारांना कर्ज वाटप करणार आहे ते कर्ज चांगल्याच खातेदाराला द्यायचं, जेणेकरून त्यांनी कर-, कर्ज परतफेड केलं पाहिजे. नाहीतर मगाशी डॉक्टर साहेबांनी सांगितल्यासारखं जर कर्ज परतफेड जर केले नाही खातेदारांनी तर ते ठेवीदाराला व्याज द्यायचं कसं आणि बँक चालायची कशी? ह्याच्यासाठी आपल्या बँकेमध्ये जे रूल्स असतील, जे रेग्युलेशन्स असतील ते कडक आहेत आणि हे आपल्या सर्वांच्या फायद्याचे आहेत. यानिमित्त मला बसलेल्या सर्व व्यावसायिकांना एक विनंती करायची आहे. मित्रांनो, तुम्ही बँकेला, कोणत्याही बँक असू द्या, बँकेत बाबा डॉक्युमेंट जास्त लागतात, ते खूप कडक आहे हे म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं प्रगती पुस्तक वाढवा. तिथं सी ए साहेब बसलेत, बचळे साहेब, कितीतरी व्यावसायिक असे असतात की ते म्हणतात आमचा इन्कम टॅक्स जरा कमी भरा. इन्कम टॅक्स फॉर एक्झाम्पल निघतोय दहा लाख रुपये, ते म्हणतात आमचा एकच लाख भरायचा आहे. अहो असं नाही, तुम्ही इन्कम टॅक्स वाचवताय म्हणजे तुम्ही प्रगती करत नाही, तुम्ही अधोगती करताय. तुम्ही किती श्रीमंत आहात, तुमच्याकडे किती पैसे आहे, ते तुम्ही तुमचे कपडे कॉटनची घातली, लिननची घातली, स्टारची घातली का भटीची घातली ह्याच्याहून ठरत नाही. तुमची श्रीमंती तुमच्या कागदावर आली पाहिजे आणि ती कागदावर म्हणजे तुमच्या इन्कम टॅक्सचे जे ऑडिट रिपोर्ट आहे त्या ऑडिट रिपोर्टमध्ये तुमची श्रीमंती दिसली पाहिजे. जेवढा तुम्ही इन्कम टॅक्स जास्त भराल तेवढा तुम्ही श्रीमंत असणार आहे कागदावरती. मग तुम्हाला कोणतीही बँक पळत येऊन लोन द्यायला तयार होईल, मग ती मोहोळ बँक असू द्या किंवा अजून कोणतीही बँक असू द्या. म्हणून मला म्हणायचं की तुम्ही तुमचा, तुमची फाईल स्ट्रॉंग करा. तुमची फाईल स्ट्रॉंग असेल ना, बँका घरी येऊन तुम्हाला कर्ज देतील. तुम्ही बँकांना नाव ठेवू नका. मित्रांनो, या निमित्तानं मी आपल्या बँकेचे नवनिर्वाचित चेअरमन सागरदादा फाटे यांच्यासाठी दोन शब्द बोलणार आहे आणि थांबणार आहे, कारण वेळ खूप झाला, खूप लोकांची मनोगत ऐकलेली आहेत. सागरदादा फाटेंसाठी दोन शब्द. बेहतर के बेहतर से बेहतर की तलाश करो सागरदादा, आप बेहतर से बेहतर की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो, शीशा टूटता है पत्थर की चोट से, शीशा टूटता है पत्थर की चोट से, ऐसा शीशा तलाश करो पत्थर टूट जाए. धन्यवाद. मी या ठिकाणी मला तुम्ही सर्वांनी बोलवलं, आमचा मान सन्मान केला, याबद्दल सर्व बँक कर्मचाऱ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.